नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. माता रमाई व छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त SM सना हॉस्पिटल येथे सर्व रोगनिदान व उपचार शिबिराचे थाटात उद्घाटन.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही हे शिबिर ठेवलेलं आहे आणि आम्ही दरवर्षी हा अशा प्रकारचे उपक्रम, असे शिबिर ठेवतो हिवाळ्या दिवसामध्ये. या आपल्या प्रभागामध्ये जे गोरगरीब लोक आहेत, जे ऑपरेशन पैशाच्या अभावामुळे करू शकत नाहीत, त्यांना आम्ही 50% दरामध्ये ह्यांच्या ऑपरेशन जे पेंडिंग ऑपरेशन असतात राहिलेले वर्षभरात, ते आम्ही काही जे पेंडिंग केस 20-25 केस असतात राहिलेले, त्यांचे करून देऊन ते पार पाडतो. आणि या शिबिरामध्ये आम्ही मुख्यत्वे सर्जरीचे शिबिर घेत होते, कारण जनरल शिबिर भरपूर होतात, पण लोकांना जास्त फायदा सर्जरीच्या शिबिरमध्ये होतो, कारण महागडे ऑपरेशन असतात. त्याच्यामध्ये आता मुख्यतः जे आम्ही करतो डिलिव्हरी, सीझर, पिशवीचे ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया आणि मुतखड्याचे ऑपरेशन, त्याचं अंगावरली गाठीचे ऑपरेशन, छातीतले गाठीचे ऑपरेशन आणि पाईल फिस्टुला, हे सर्व ऑपरेशन आम्ही या शिबिरामध्ये मुख्यत्वे करतो. त्यामध्ये आम्हाला जे स्त्रीरोगतज्ञ आहेत, डॉक्टर निदा बेग मॅडम, जे बाहेर देशातून आपली शिक्षण पूर्ण करून आलेले आहेत, MBBS DGO आहेत त्यांनी, तर ते आपले लातूरमध्ये मला वाटतं एकच महिला असतील जे दुर्बीणने ऑपरेशन करतात दुर्बिणीद्वारे. तर क्वचित एका दुसऱ्या मॅडम असतील, पण दुर्बीणनं ऑपरेशन करणारे त्याची ख्याती प्राप्त करून बाहेर देशातून आलेले डॉक्टर निदा मॅडम आहेत. ते दुर्बीणने स्त्रियांचे किंवा पोटातील गाठींचे किंवा गर्भाशयाचे पिशवीचे ऑपरेशन वगैरे करतात. तसेच आम्ही स्त्रियांसाठी, स्त्रिया लाजतात पाईल फिस्टुलासाठी आणि मुख्यत्वे स्त्रियांना फार जास्त पाईल आणि फिस्टुला, मूळव्याध आणि भगंदराचे आजार असतात. त्यासाठी आम्ही खास त्याचे तज्ज्ञ जे आहेत, मूळव्याध तज्ज्ञ स्त्रियांचे, डॉक्टर नम्रता शिंगाळे मॅडम आहेत, त्यांना इथं ठेवलेलं आहे ह्या सेवेसाठी. आज 5 वर्ष झाले त्यांनी इथं सेवा देतात आणि प्रत्येक शिबिरामध्ये त्यांनी आवर्जून असतात. आणि आज दरवर्षी आम्हाला जनता पण चांगला प्रतिसाद देते, त्यासाठी मी जनतेचे पण धन्यवाद मानतो.
आज SM सना हॉस्पिटलच्या वतीनं त्यागमूर्ती माता रमाई व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्व रोग निदान शिबिरचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि लोकांच्या खूप मोठ्या प्रतिसादामध्ये आज हे शिबिर या ठिकाणी चालू आहे. आणि एक चांगल्या हॉस्पिटल या ठिकाणी पूर्व भागामध्ये चांगल्या चांगल्या सर्जरी लोकांना माफक दरामध्ये या ठिकाणी डॉक्टर अफसर शेख सर या ठिकाणी सेवा या पूर्व भागातल्या नागरिकांना देतात. त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी कौतुक करण्यासारखं आहे. आणि खूप सुंदर अशी शिबिर या ठिकाणी आयोजित करून या ठिकाणी आम्हाला सर्वांना या शिबिरला बोलून सर्वांच्या उपस्थितीमध्ये या शिबिरचं उद्घाटन करून या ठिकाणी हे शिबिर चालू करण्यात आलं आणि लोकांचा खूप मोठा प्रतिसाद या ठिकाणी महिला भगिनी आणि नागरिकांचा आलेला आहे.